महायुतीचे उमेदवार राणा जगजितसिंह पाटील यांच्या विजयाचा जल्लोष साजरा. पाडोळी, बोरगाव, चिखलीचे मतदार काय म्हणाले ते पहा, फक्त लोकहिंद न्यूजवर.
महायुतीला जनतेकडून उदंड प्रतिसाद मिळालाय. आपण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहात, पहिली प्रतिक्रिया काय असेल?
आज सर्वप्रथम सर्व मतदार बंधू आणि भगिनींचे हार्दिक अभिनंदन की जेणेकरून आज महायुतीला भरभरून असा कौल जनतेने दिलेला आहे आणि त्याचं प्रमुख कारण म्हणजे आपली लाडकी बहीण आणि लाडका भाऊ हा सुद्धा ठरलेला आहे. जेणेकरून लोकसभेमध्ये जे फेक नेरेटिव्ह चालला गेला तो तसा फेक नेरेटिव्ह ह्या वेळेस चालला नाही आणि मतदारांनी कौल दिला तो कौल म्हणजे एक विकास कामावर आ, भरोसा ठेवून आणि राणादादा हा विकास पुरुष हे समजून मतदारांनी आज भरपूर अशा मताने कौल दिलेला आहे. आणि समोरच्या महाविकास आघाडीकडे एक नुसतं आपल्या म, विरोधी बाकावर बसण्यापुरत्या सुद्धा जागा या जनतेने दिलेल्या नाहीत आणि महाविकास आघाडीला दिलेला कौल हा कामाचा आणि आज सत्याचा विजय झालेला आहे. महायुतीला दिलेला कौल हा सत्याचा विजय आहे आणि हे मतदार ने दाखवून दिलेला आहे.
न्यूज. आज तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सत्ता संघर्ष होता, परंतु महायुती दणदणीत विजय झाला आहे. आपल्यासोबत काही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, तसेच पाडोळी जिल्हा परिषद गट आहे. आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेणार. काय प्रतिक्रिया असेल?
हॅलो, ह्या भाजपनं पंधरा वर्ष मी वारी करतो अहो, पण ह्या वर्षी वारीला वीस वीस हजार रुपये दिलं ह्या सरकारनं आणि भजनी मंडळाचे पगार केल्या ह्या सरकारनं, भाजपनं. आम्ही कुणाला मतदान दुसऱ्याला करणार नाही, फक्त भाजपलाच. हे आमचं तत्व आहे.
आपल्यासोबत ऍडव्होकेट एकंडे साहेब आहेत. नेमका काय प्रतिक्रिया असेल?
हे लोकांनी जे भरपूर जे महा म- महाराष्ट्रात जे अ, महायुतीला जे मतदान करून अ, बहुमत निर्माण करून दिलेलं आहे, त्यामध्ये भाजपनं जे पाच वर्षात विकास कामं केलेली आहेत, ती उमेदवार जे आहेत ते अ, दूरदृष्टी आणि विकास कामं करणारे आहेत सगळे. म- या उद्देशानं लोकांनी पुन्हा पंचवार्षिक मध्ये चांगली कामं व्हावी ह्या उद्देशानं महायुतीच्या माग भरपूर मतदान करून अ, विकासाचा मार्ग मोकळा करून दिलेला आहे.
बापू बोला, बापू बोला.
हॅलो, मी तानाजी गायकवाड बोलतो. राणादाचं जे काम आहे सगळ्या जनतेत प्रत्येकाचं काम दादाने केले. कुणी बी जावा, कधी बी कामाची दादापाशी जर मागणी केली तर दादा ते कामच करतात आणि कामाचा विकास पुरुष म्हणून लोकांनी भरभरून दादाला निवडून दिले आहे.
विकास पुरुष म्हणून दादांना एवढं भरघोस मतदान झालेलं आहे, अशा गावकऱ्यांकडून प्रतिक्रिया आलेल्या आहेत. आणखीन एक प्रतिक्रिया आहे.
ए, जरा मागे सारखा, काका, थोडं मागे सारखा. काका, थोडं मागे सारखा.
मी संजय दळवे, कनगरा. आता सध्या आमच्या पाडोळी गटातील सर्व दुत्ता, कनगरा, टाकळी, पाडोळी, समुद्राणी या गावातील सर्व आम्ही एका ठिकाणी अ, गोळा झालेलो आहोत. दा- आपल्या मतदारसंघामध्ये आजपर्यंत दादांनी एवढा भरभरून निधी दिलेला आहे त्यांच्या विकास कामावर आणि लाडकी बहीण योजना आणि सर शासनाच्या, केंद्र सरकारच्या असो, राज्य सरकारच्या योजना असो, सगळ्या योजनावर आणि विकासावर भर देऊन जो लोकांनी विश्वास ठेवला, त्यामुळे दादाचा हा विजय पक्का. आम्हाला पूर्वीपासून माहिती होतं दादा विजय होणार. त्या यामध्ये माता भगिनीचा भरपूर वाटा आहे. एकच दादा, राणा दादा.
भरभरून यश भेटले तुमच्या गावात, त्याबद्दल काय असेल पहिली प्रतिक्रिया?
महायुतीला भरभरून यश मिळण्याचं कारण म्हणजे राणादादांनी केलेली विकास कामे, चिखली गावासाठी दिलेला पन्नास लाख रुपये निधी आणि लाडकी बहीण योजना असेल, गावातील लाईटचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, मंदिराचा प्रश्न असेल, बाळूमामा मंदिर त्यांनी धनगर बांधवासाठी बाळूमामा मंदिर दिले आणि पाण्यासाठी लाईटसाठी रात्र न दिवस सतत लाईट महावितरणच्या संपर्कात राहून लाईट कशी शेतकऱ्याला माझ्या भेटेल, माझ्या शेतकऱ्याच्या अडीअडचणी कशा दूर होतील याचं संपूर्ण कार्य राणादादांनी चिखलीतील जे काय चिखली गावातील जे काय पुढारी वर्ग आहे राणादादाचा, भारतीय जनता पार्टीचा, त्यांच्या संपर्कात राहून एक दिवस एक दिवस आड लाईट जी चिखलीला येत होती ती सुरळीत करण्यासाठी दादांनी अनेक प्रयत्न केलेले आहेत आणि चिखली गावासाठी निधी दिलेला आहे. पुन्हा बोरगाव साठवण तळ्याच्या माध्यमातून चिखलीचं दरडोई हेक्टरी उत्पन्न वाढलेलं आहे. अशा अनेक विकास कामे राणादादांनी केलेले आहेत. त्याच्यामुळे चिखली गावाने एक मताने राणादादाला चारशे दोन मताचा असं भरभरून असं लीड दिलेलं आहे. तरी मी समस्त चिखली गावकऱ्याच्या वतीनं व भारतीय जनता पार्टीच्या वतीनं माता भगिनी असतील, बंधू वर्ग असेल, सर्व मतदार बंधू भगिनीचं भारतीय जनता पार्टीच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
भरभरून जे यश भेटलंय त्याबद्दल अं, काय प्रतिक्रिया?
राणादादाने आपले जे विकासाचे काम मोठ्या प्रमाणात केलेले आहेत. गावामधले जे रस्ते आहेत किंवा जे होणारे आहेत का पूर्ण त्यांनी केले आहेत. लाडक्या बहिणीचंही काम केलं त्यांनी पूर्ण केलेलं आहे. आणि अं, जे शेतकऱ्यांच्या पगारी असतील, विमा असेल, अनुदान असेल, ही सगळं टोटल त्यांनी त्या पद्धतीनं काम करून घेतलंय. कारण का अनुदान विमा ही महत्वाचा विषय आहे. आणि दुसरा विषय असा आहे की आपल्या चिखली गावामध्ये अं, दादा युवक वर्ग जास्त प्रमाणात मोठ्या प्रमाणात आहे आणि तो अं, दादाच्या पाठीशी अं, खंबीरपणे उभा आहे.
सध्या आपण तुळजापूर येथे तुळजापूर विधानसभा मतदारसंघात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सत्ता संघर्ष होता. या ठिकाणी अकरावी फेरी संपन्न झाली असून महायुतीला चांगलं मोठं यश भेटलेलं आहे. आपल्यासोबत काय भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय प्रतिक्रिया आहे दादांना एवढा अं, म्हणजे प्रचंड असा बहुमत मिळालेला आहे?
हे प्रचंड मिळण्यासाठी दादाचं काम भरपूर झालेलं आहे. दादाने जे विम्यासाठी झटलेलं आहे, दवाखान्याचं काम आहे, त्या जोरावर हा निवडणूक दादा विजय होत आहेत.
आपल्या चिखली गावातून साधारणतः चारशे दोन मतांची लीड मिळालेली आहे दादा.
चिखली चिखली गावात तेरणा हॉस्पिटलचे तीनशे दोन पेशंट आहेत, शंभर ऑपरेशन आहेत, सात वर्ष विम्याचं असेल, लाईटीचं काम असेल, सबस्टेशन मंजूर केलेलं आहे. त्यामुळे गावाने आम्हाला प्रतिसाद देऊन चारशे दोन मताची लीड दिलेली आहे.
काय सांगाल दादांना एवढा भाऊ असा मतांचा आशीर्वाद मिळालेला आहे?
दादांनी शेतकऱ्यासाठी भरपूर काम केलंय. दादांनी शेताच्या रस्त्यासाठी काम केलंय. दादांनी श- प्रत्येक गोरगरिबाच्या आरोग्यासाठी काम केलंय आणि ह्या कामाच्या जोरावर दादा आलेत, हे माझं म्हणणं आहे. आणि दा- मला सांगा एक अं, की आता एक मला संदेश द्यायचा आहे की धर्माच्या जातीवर तुम्ही चुकीचा संदेश लोकाला पोचवू नका, विरोधकाला. हा, आणि हा संदेश का दिलाय मी की सर्वसामान्य शेतकरी हा भाजपच्या पाठीमागं आहे आणि भाजप शेतकऱ्याच्या पाठीमागं आहे, हेच दाखवून दिलंय जनतेनं.
काय वाटतंय दादांच्या विजयाचं श्रेय?
दादानी दादाची कारकीर्द सर्व बोरगावमध्ये बोरगावमध्ये अं, दहा हजार नि- दहा दहा लाख रुपये निधी दिला बोरगावला आणि गावातील पुलाचं काम करून दिलं. तसेच लाडक्या बहिणीचा प्रतिसाद दादांना झाला, त्यांच्यामुळे दादा बहुमताने निवडून आले.
काय सांगता येईल दादा प्रचंड बहुमताने विजयी होतील?
हे अं, दादाचं विमा स्पेशलिस्ट म्हणून काम झालेलं आहे आणि लाडकी बहीण योजनेचा भरपूर प्रतिसाद महिलांनी दिलेला आहे. त्याच्यामुळं दादा ही शंभर टक्के निवडून येणार आणि पालकमंत्री होणार धाराशिव.
काय सांगता येईल दादाच्या विजयाबद्दल?
दादाच्या विकास कामामुळे जनतेने दादाला बहुमत मतदान देऊन त्याला पुढे पाठवलेलं आहे.
दादांनी जे विकास कामं गावोगाव पोहोचवली त्यामुळेच दादांचा अं, विजय झाला असं आपण कार्यकर्त्यांकडून जाणून घेतलं आहे. मी प्रशांत उंडाळे, Lok Hind News, Dharashiv.